नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपल्याला मिरचीला एक फवारणी करायची आहे. मिरचीला हे सतत फवारण्या करत राहावंच लागतात. तर मी तुम्हाला बरेचसे मिरचीचे व्हिडिओ टाकत राहतो, पण काही व्हिडिओ काही कारणास्तव टाकला जात नाही, तर कधी वेळ नसतो तरी. तर मी तुम्हाला बघा बऱ्याच व्हिडिओ टाकत राहतो आणि तुम्हाला मिरचीची काही अडचण असली तरी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करून विचारू शकता. किंवा वांग्याची काही माहिती पाहिजे असली, भेंडीची बघितली पाहिजे असली, सोयाबीन, तूर वगैरे कशाची, कपाशी वगैरे कशाची माहिती लागली तर मला तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करून कोणतीही माहिती विचारू शकता, मी तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगेन. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले मिरचीचे झाडं आहे, बघू शकता. हे बघा, हे झाडं कसे आता कवर झालेले आहे. बरेचसे आपण असे कवर केलेले आहे. यावर्षी थ्रिप्सचा भरपूर अटॅक आहे, असं आपण त्याला कोणी व्हायरस मानतो. व्हायरस तो नसतोच, तो थ्रिप्स जास्त प्रमाणात आल्यानंतर वरचे पानं जमा होतात आणि मग त्याला आपण व्हायरस म्हणतो. तुम्ही बघू शकता, मी तीन चार झाडं सोडलेले होते फवारणीमधून. तर तुम्ही बघू शकता या झाडांची कशी कंडिशन आहे. असे झाडं झाले होते आपले, पूर्ण असे झाडं झालेले होते. तर आपण आता हे तीन चार झाडं मी मुद्दामून सोडले होते. तर आता बघा, बघू शकता तुम्ही झाडं किती कवर झालेले आहे, बघू शकता. आता त्या झाडामध्ये झाडामध्ये फरक बघा, कसे पानं उकललेले सर्व आणि फुलंसुद्धा लागलेले, बरेचसे बघा फुलं लागलेले, मिरच्यासुद्धा बनलेले आहे, बघू शकता तुम्ही. असा आपल्याला मागच्या औषधात चांगला रिझल्ट आलेला आहे. तुम्ही मागच्या औषधाचा व्हिडिओ बघू शकता. आणि आता हे पण आपण औषध हे पण आधी मारलेलं होतं, आपण परत मारणार आहे आपण याला. तर आपल्याला थ्रिप्ससाठी सर्वात पहिले थ्रिप्ससाठी चांगलं नियंत्रण करायचं आहे थ्रिप्सचं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि काही अडचण असली तर व्हॉट्सअपवर तुम्ही व्हॉट्सअपवर करून कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. हे एकोपिया नावाचं एक आहे, ओझो कंपनीचं आहे, हे बायोमधून आहे. ते ओकोपिया नावाचं आहे, या बायोचे सर्व घटक असतात. तर याचे आपल्याला जबरदस्त असे रिझल्ट येतात. तर तुम्हाला हे तीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एल घ्यायचे ओझो कंपनीचं हे. याने थ्रिप्स एकदम ऐंशी टक्के तरी थ्रिप्स याने नियंत्रण होतात. त्यानंतर पांढरी माशी पण आहे याच्यावर, आणि पांढरी माशी पण आहे, थोडे हिरवे तुडतुडे थोडे दिसतात समजा, थोडीफार बारीक अळी असली तीसुद्धा यांनी चांगल्या प्रकारे मरते. तर हे पी आय कंपनीचं किफन नावाने येतं हे, तर तीस एम एल प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला, किफन नावाने येते हे. याने थोडीफार अळीसुद्धा जाते आणि पांढरी माशी चांगल्या प्रमाणात कंट्रोल होते आणि थ्रिप्सलाही थोडीफार याला सपोर्ट म्हणून थ्रिप्सलाही चांगलं काम करते. त्यानंतर आपल्याला आता थोडे फुलंसुद्धा लावायचे. तर हे आपण परीस कंपनीचं झेप घेतलेले आहे, याचा आपल्याला पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा एम एल घ्यायचे.
आणि आपल्याला आता एकदम बूस्ट म्हणजे हा याची जास्त वाढ करून घ्यायची आहे सध्या थोडी. तर आपण हे जिब्रेलिक ॲसिड आहे, ते हे पावडर फॉर्ममध्ये एक ग्रॅमचं आहे. तर एका ग्रॅममध्ये आपल्याला पाच पंप करायचे आहे. तर याचे पाच ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये टाकून द्यायचं आणि प्रत्येक पंपाला एक एक ग्लास पाणी करून एक एक ग्लास पाणी टाकून फवारायचं आहे आपल्याला. ते जास्त थोडी हाईटसुद्धा चांगली वाढेल आणि मिरचीसुद्धा लांब होईल, म्हणजे झाडाची वाढसुद्धा होईल आणि मिरची जी लहान राहते ती मिरचीची साईजसुद्धा यांनी मोठी होईल. आणि एक हे स्टिकर आहे, सिलिकॉन बेस स्टिकर आहे, याचं तुम्हाला दहा एम एल वांगे, आपलं वांगे असो तुमची मिरची असो, या पिकासाठी आपल्याला भाजीपाला पिकासाठी शक्यतो थोडं जास्त प्रमाण वापरायचं, रिझल्ट चांगला येतो. आणि फवारणी करताना पूर्ण झाड कव्हर होईल याचा विचार करूनच फवारणी करायची, चांगली थोडी दाट फवारणी करायची, तेव्हा आपल्याला चांगला असा रिझल्ट येईल. तर शेतकरी मित्रांनो, असा हा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.